कचऱ्याचा टेंडर कोणाकडे आहे, लाईटचा टेंडर कोणाकडे आहे, जागेजागी कचऱ्याचे ढिगार लागलेले आहे, नाळे अशाच भरून जात आहे, जनतेचा आरोग्य या शहरामध्ये धोक्यात आलेला आहे. असे अनेक प्रश्न या चार पाच वर्षात या बसमतच्या जनतेसमोर आलेले आहे. मी काय जास्त बोलणार नाही, बरेच मान्यवर बोलणार आहे आणि सभेलाही उशीर झालेला आहे. मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की येणारी दोन राहावं अशी आपल्याला विनंती करतो. आणि आमदार महोदय हे जागेजागी सांगू सांगू लागले की हाफिजभाईने काय काम केलेले वसमत शहरामध्ये. मी जेव्हा नगराध्यक्ष होतो, तीन वेळेस या शहराचा नगराध्यक्ष करण्याचा मान तुम्ही मला दिलेला आहे. राजू नवघरे शाळेमध्ये शिकत होते, आठ वर्षाचे होते, चड्डीवर फिरत होते, चड्डीवर. तेव्हा मला या वसमतची जनतेने या शहराचा नगराध्यक्ष केलेला. ते तेव्हा आठ वर्षाचा होता, चड्डीवर फिरू लागला, तेव्हा या जनतेने मला नाईन्टी वनमध्ये पहिले या वसमत शहराचा नगराध्यक्ष केलेला आहे. नंतर दोन हजार एकमध्ये पुन्हा मला या लोकांनी जनतेमधून नगराध्यक्ष केलेला आहे. तीन वेळेस मला या नगरीचा नगराध्यक्ष करण्याचा मान आपण सर्वांनी दिलेला आहे. मी नगराध्यक्ष असताना, विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना या शहरामध्ये नऊ दुकान केंद्र मी बांधले, नऊ दुकान केंद्र. आंबेड आंबेडकर शॉपिंग सेंटर दीडशे दुकान, टप्पा नंबर टू. स्वतंत्र सैनिक गंगारामजी गंगाप्रसादजी अगरवाल दुकान केंद्र शॉपिंग सेंटर दोनशे दुकान. राजीव गांधी क कॉम्प्लेक्स पन्नास दुकान. यशवंतरावजी चव्हाण ऐंशी दुकान केंद्र दुकान. गोविंदरावजी आंबेकर माजी नगराध्यक्ष तीस दुकान. शंकररावजी चव्हाण दुकान केंद्र सभागृह. असे किती ए वन मार्केट, नऊ दुकान केंद्र बाजून पाचशे सातशे लोकांना दुकान देऊन रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. वॉटर सप्लायची नळ योजना बत्तीस कोटीची नळ योजनाचा प्रस्ताव आम्ही शासनाकडे रीतसर पाठवला आणि सुनील काळे आमचे माजी नगराध्यक्ष आहे की नाही यांच्या काळामध्ये ते योजना मंजूर झाली. नंतर हे भाजपचे आधी राष्ट्रवादी ताब्यात गेली, त्यांनी सगळे योजना सत्यानाश केली. असे जे योजना आम्ही मंजूर केले, नंतर प्रशासक पिरियडमध्ये यांनी काम करून लाईटचे असू द्या, किती हायमार्ट बसवले, साडेबारा कोटी रुपयाचे हायमार्ट. नगरपालिकेवर किती भुर्दंड आहे, जिथे लाईटची गरज नाही तिथे हायमार्ट बसवलं, तिथे चार घर झाले नवीन रस्ते वस्तीमध्ये, तिथे दीडशे कोटी दोन दोन कोटीचा रोड, चार कोटीचा रोड आहे. जिथे नाल्या नाही, जिथे सुलिंग मेटल रस्ते नाही, जिथे शंभर टक्के घरं झालेले तिथे काम केलेले आहे. असे अनेक समस्या या चार वर्षात आमदार राजू नवघरे यांनी या नगरपालिके आणि जनतेला केलेले आहे. मी काय जास्त बोलत नाही, भरपूर बोलायचा होता आणि भरपूर आपली शेवटची आधी या या सभेमध्ये मी काय वेळ घेणार नाही. माझी सर्वांना एकच विनंती आहे की येणारी दोन तारीखला आपण महाविकास आघाडीच्या बाजूला राहा, सत्ता माझ्या हातात द्या. पाच वर्ष या शहराचा विकास करण्यासाठी आम्ही सर्व सक्षम आहे. दोन तारखेला सकाळी उठा, एक पंजावर खट, दुसरा मशाल खट, तिसरा तुतारी, हे तीन बटन आपल्याला दाबून या नगर परिषदवर या महाविकास आघाडीची सत्ता द्या अशी विनंती करतो. आणि अमित भैयाला एक शेर सांगतो की विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते आणि वसमतला आले, माझे गुरु अण्णासाहेब काळे यांनी एक शेर विलासरावजी नजर म्हणले होते की फलक को फलक को जहाँ बिजलियाँ गिराने का शौक था, फलक को जहाँ बिजलियाँ गिराने का शौक था, वहाँ आशियाना बनाया तो क्या बुरा किया. फलक को जहाँ बिजलियाँ गिराने का शौक था, वहाँ आशियाना बनाया तो क्या बुरा किया. जहाँ नफरत ही नफरत थी, जहाँ नफरत ही नफरत थी, वहाँ प्यार की दुनिया बसाया तो क्या बुरा किया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.